तर महाराष्ट्रामध्ये वक्फ बोर्डाच्या मालकीची नव्वद हजार एकर जमीन असल्याचं समोर येत आहे. पस्तीस हजार संस्था वक्फ बोर्डाच्या मालकीच्या आहेत असं सुद्धा कळतंय. तसंच मराठवाड्यात साठ हजार एकर जागा ही वक्फ बोर्डाच्या ताब्यात असल्याचं समोर येत आहे. महाराष्ट्रात वक्फ बोर्डाच्या मालकीच्या नव्वद हजार एकर जमीन आहेत, तेवढी मालमत्ता आहे वक्फ बोर्डाची. तसंच यासोबतच पस्तीस हजार विविध संस्था या वक्फ बोर्डाच्या मालकीच्या आहेत. एकट्या मराठवाड्यामध्ये साठ हजार एकर जागा ही वक्फ बोर्डाच्या ताब्यात आहे असं वक्फ बोर्डाचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी रऊफ शेख यांनी सांगितलं.
दवाखाने काढणे किंवा धर्मशाळा काढणे यासाठी जर दान केले असेल, अशा सर्व संपत्तींना वक्फ म्हणतात. म्हणजे देवस्थानांना दिलेल्या जमिनी इन शॉर्ट वक्फ म्हणतात. त्या त्याच्यामध्ये मस्जिदीसुद्धा येतात. की मस्जिदीसुद्धा देणग्यातूनच निर्माण झालेल्या संस्था आहेत. त्यातून दर्गेसुद्धा येतात, त्याच्यात मस्जिद कब्रस्तान आहे, आशुरेखाने आहेत, ईदगाह आहेत. या सर्व मिळून, या सर्व संस्था मिळून एकंदरीत अशा महाराष्ट्रामध्ये पस्तीस हजार वक्फच्या संस्था आहेत, इन्स्टिट्यूशन्स आहेत. या सर्व पस्तीस हजार जवळपास इन्स्टिट्यूशनमध्ये एकंदरीत कृषीच्या ज्या जमिनी आहेत त्या मराठवाडा वक्फ बोर्डच्या काळात झालेल्या सर्वेप्रमाणे नव्वद हजार एकर जमिनी महारा महाराष्ट्रामध्ये आहे.